राष्ट्रवादी काँग्रेसची एक महत्त्वाची बैठक देवगिरी बंगल्यावर सुरू आहे. अजित पवारांच्या देवगिरी बंगल्यावर ही बैठक सुरू आहे. आघाडीबाबत शरद पवार काय निर्णय घेतात हे पाहण्याजोगं ठरणार आहे. आघाडी तुटणार का हाच सगळ्यात या ठिकाणी महत्त्वाचा प्रश्न आहे. देवगिरीवर महत्त्वाची बैठक सुरू आहे. आपला प्रतिनिधी पंकज दळवी या बैठकीवर लक्ष ठेवून आहे. पंकज, लवकरच देवगिरीवरती बैठक सुरू होईल. गेल्या काही दिवसांमध्ये ज्या प्रकारे काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या नेत्यांमध्ये जागा वाटपावरून तिढा काही, राष्ट्रवादी एकशे चव्वेचाळीस जागा मागते तर काँग्रेस एकशे चव्वेचाळीस जागा द्यायला तयार नाही. या सर्व पार्श्वभूमीवर ही बैठक फार महत्त्वाची मानली जाते.
निश्चित ही बैठक अतिशय महत्त्वाची याच्यासाठी आहे की आघाडीमध्ये नक्की काय चाललंय गेल्या दिवसा काही दिवसांपासून याचा पत्ता लागत नाहीये. राष्ट्रवादी काँग्रेस सातत्याने आम्ही चव्वेचाळीस जागा किंवा निम्म्या जागांची मागणी करतोय, आम्ही मोठ्या भावाच्या भूमिकेमध्ये आहोत. आता हा दावा करते, दोन हजार चारचा दाखला दिला जातोय. दोन हजार चारला काँग्रेसचे जास्त खासदार निवडून आले म्हणून तो फॉर्म्युला बनवला गेला की विधानसभेमध्ये सुद्धा काँग्रेसला जास्त जागा दिल्या गेल्या. आता आमचे राष्ट्रवादीचे खासदार जास्त निवडून आले आहेत, त्यामुळे आम्हाला मोठा वाटा मिळावा, अर्धा वाटा मिळावा अशी भूमिका राष्ट्रवादीचे नेते खुलेआम घेत आहेत. मग ते अजित पवार असोत अजित पवार असोत किंवा
बरोबर पंकज, राष्ट्रवादीचे नेतेही खुलेआम भूमिका घेत आहेत, पण सगळ्यांचं लक्ष आहे शरद पवारांच्या भूमिकेवर, कारण शरद पवार आतापर्यंत जागा वाटपाबाबत किंवा आघाडीबाबत काहीच उघडपणे बोललेले नाहीयेत. शरद पवारांची भूमिका कशा प्रकारे असण्याची शक्यता आहे?
मयंक, शरद पवारांवरतीच शेवटी सगळं जे चेंडू आहे तो पवारांच्या कोर्टात टाकला जातो. जेव्हा अशा पद्धतीची विधानं केली जातात तेव्हा अंतिम निर्णय हा दिल्लीचं नेतृत्व घेईल. दिल्लीतलं नेतृत्व म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसचं अंतिम नेतृत्व हे शरद पवार आहेत. त्यामुळे शरद पवार याच्यावरती काय भूमिका घेतात, येणाऱ्या लोकसभा निवडणुकीला लोकसभा निवडणुकीत जी काँग्रेसची आणि राष्ट्रवादी काँग्रेसची वाताहत झाली होती ती रोखण्यासाठी येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत ते दोघं एकत्र लढणार आहेत याबाबतचा निर्णय शरद पवारांना घ्यावा लागेल. कारण सातत्याने मानाची भाषा केली जाते, सन्मानाची भाषा केली जाते, त्या यामुळे यावरती शरद पवारांना भूमिका घेणं गरजेचं आहे. ही निवडणूक एकटी लढायची का की एक वेगवेगळी लढायची की एकत्र लढायची याबाबत शरद पवार जे आहेत ते त्यांच्या नेत्यांशी चर्चा करणार आहेत. सगळ्या शक्यता ज्या मयंक आहेत त्याचकडून बघितल्या जातील. आधीच दोन्ही भाग दोन्ही पक्षांनी दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांची चाचपणी सुरू केलेली आहे. जर का या निवडणुका एकत्र लढणं लढवता वेगवेगळ्या लढले तर कशा पक्ष कसा पक्षाला फायदा होईल या सगळ्या गोष्टींची चर्चा होऊन.
बरोबर, कशा प्रकारे फायदा होईल का तोटा होईल याच प्रकाराची जी आहे ते एक समीक्षा म्हणा शरद पवार आजच्या बैठकीत करतील. धन्यवाद पंकज तू दिलेल्या माहितीबद्दल. आपला प्रतिनिधी पंकज दळवी आपल्यापर्यंत ही माहिती पोहोचवत. थोड्याच वेळात राष्ट्रवादी काँग्रेसची एक महत्त्वपूर्ण बैठक देवगिरी बंगल्यावरती सुरू होईल. या बैठकीला राष्ट्रवादीचे सर्व महत्त्वाचे नेते आणि मंत्री उपस्थित असतील. शरद पवार आघाडीबाबत काँग्रेस बरोबरच्या काय निर्णय घेणार हाच सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. वळूया पुढच्या बातमीकडे. नाशिक महापौर पदाच्या निवडणुकीआधी मनसेमध्ये फूट.